हे एक सामाजिक कार्य. आपण काय करतो? Traffic sign, traffic.
RSP म्हणजे रोड सेफ्टी.
निर्माण करणे तसेच अपघातमुक्त जीवनशैलीला प्रोत्साहन देणे.
वाहतुकीचे नियम, पादचारित्र्यासाठीचे नियम आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करावे याचे शिक्षण देणे.
विविध स्पर्धा आणि प्रशिक्षण कामाद्वारे रस्ता सुरक्षेत.
वाहने वाहतुकीच्या नियमानुसारच चालवावेत व वेग मर्यादितच ठेवावा. पादचारिका व आपण रस्ता ओलांडताना झेब्रा क्रॉसिंगवरूनच ओलांडावा व येणाऱ्या वळणाऱ्या वाहनांकडून लक्ष द्यावे. जागरूकता. वाहने चालवताना मोबाईल वापरू नये व आजूबाजूच्या परिस्थितीकडे लक्ष द्यावे. व आज आम्ही इथे उपक्रम राबवत आहे की लोकांच्या मनामध्ये या सिम्बॉलचे महत्त्व पटवून देणार आहोत व RSPसाठी तुम्ही सहकार्य करावे. धन्यवाद.
राईट हँड वर उजवीकडे वळण्याचा रस्ता. This is the symbol of speed breaker in Marathi गतिरोधक.
This is a symbol of no parking, म्हणजे इथे वाहने लावू नका व इथे वाहने थांबवू नका.
नो एंट्री, वाहनास मनाई. लेफ्ट हेअर पिन बेंड, डावीकडे वळा.
राऊंड अबाउट वे, गोल रस्ता.
नो स्टॉपिंग, नो स्टँडिंग, इथे थांबू नका, इथे उभं राहू नका.
माणसास स्पीड लिमिट.
मराठीत वेग मर्यादा.
वेग मर्यादा 50.
झेब्रा क्रॉसिंग, काळ्या किंवा डावळ्या पट्टीत चालायचं.
मन.
लेफ्ट हँड कर्व म्हणजे डावीकडे वळण.
Right hairpin bend.
Narrow bridge म्हणजे रस्ता.
अरुंद रस्ता.
अरुंद रस्ता.
This is a traffic signal. हे आपल्याला सिग्नल देतं की लाल लाईट म्हणजेच थांबा, स्टॉप. पिवळं लाईट म्हणजेच, येलो लाईट म्हणजेच लुक, म्हणजे इकडे तिकडे बघा. त्यानंतर हिरवा लाईट, ग्रीन लाईट म्हणजेच जा, म्हणजेच तुम्हाला जाण्यासाठी रस्ता मोकळा आहे. ती म्हणजे Road safty petrol, म्हणजेच आजचा उपक्रम आम्ही लोकांच्या मनामध्ये या सिम्बॉलचे महत्त्व पटवून देण्यासाठी सादर करत आहोत व आम्ही रस्ता सुरक्षासाठी लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे हे सिम्बॉलचे महत्त्व सांगत आहोत व त्यांना या सिम्बॉलविषयी माहिती सांगणार आहोत.
धन्यवाद.
आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सारोळा आमच्या विद्यार्थ्यांनी Road safty petrol म्हणजेच रस्ता सुरक्षा गस्त याविषयी गावामध्ये जनजागृती केली आहे. RSP मंडळ हे आमच्या शाळेमध्ये स्थापन करण्यात आले असून आमच्या शाळेचे विद्यार्थी दररोज Road safty पेट्रोलचे उपक्रम राबवत असतात. आजचा हा उपक्रम आपण इथे पाहू शकता की विद्यार्थ्याने गावामध्ये जाऊन जनजागृती करण्याचं कार्य केलेलं आहे.